मित्रांनो, तेरा ते चौदा हजार किंमत असलेला वायफाय सेटअप बॉक्स आपल्याला फ्रीमध्ये भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या कल्याणमध्ये पाऊस भरपूर पडत आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय इम्पॉर्टंट माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला भरपूर फायद्याचे आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आणि मी तुम्हाला पाऊस दाखवतो कल्याणमध्ये कसं पाऊस जोरदार चालू आहे. बघू शकता मित्रांनो, सध्या कल्याणमध्ये भरपूर जोरदार असा पाऊस चालू आहे. बघू शकता सगळीकडे पाणी पाणी आहे. आणि मित्रांनो, शाळा सुटल्यावर आता हे जे विद्यार्थी आहे ते आता ट्युशनला चाललेत. ट्युशन संपल्या परत ते घरी जाणार. पण सांगण्याचा उद्देश एवढाच की एवढा मोठ्या पावसात पाऊस असताना सुद्धा त्यांना अभ्यास करायची, आता स्टडी करायची फार महत्त्वाची वाटते. कारण studies important, studies life मित्रांनो. जसे वॉटर is life तसं स्टडीज ऑल्सो लाईफ मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचे मेन मुद्दा. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मेन मुद्दा आहे मित्रांनो, पन्नास दिवस आपल्याला free wifi, free net unlimited भेटणार आहे. स्कीम काय आहे आणि कोणी दिलेलं आहे ते मी आज तुम्हाला सांगणार. तर व्हिडिओ शेअर करून पहा मित्रांनो. चला मित्रांनो, मी तुम्हाला आमच्या घरी दाखवतो मी ते कसं तेरा ते चौदा हजार रुपयाचा जो किंमत असलेला जो वायफाय आहे ते फुकटमध्ये कसे बसून घेतलेले आहे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. पण मी सध्या जो स्कीम घेतलेला आहे तो पन्नास दिवसासाठी फ्री आहे आणि एकदम मस्त, एकदम भारी आहे आणि कुठेही आपल्याला काही अडचण आली नाही आणि एक दिवस पण त्या स्कीमचा आपल्याला त्रास झाला नाही अथवा ते बंद पडलं नाही. टेक्निकली एकदम परफेक्ट आहे मित्रांनो. तर तो स्कीम काय आहे ते तुम्हाला मी आता सांगणार आहे, तर चला पाहूया. तर मित्रांनो, चला पाहूया तो स्कीम कुठला आहे आणि कुठल्या कंपनीचा आहे. तर मित्रांनो, हे आहे जिओ कंपनीचा स्कीम आहे, हे प्लग आहे आणि इथं बघू शकता सेटअप बॉक्स आहे. तर ह्याच्यावरती पण लिहिलेलं आहे जिओ. पन्नास दिवसासाठी फ्री आहे मित्रांनो, अनलिमिटेड आहे मित्रांनो, अनलिमिटेड वायफाय मित्रांनो. टी व्ही, कम्प्युटर, लॅपटॉप काही वापरू शकता. हे बघू शकता सेटअप बॉक्स आहे आपलं, हे वायफाय बॉक्स आहे. इथून मी आता चालू करतो, बघू शकता तुम्ही. तर वायफाय बॉक्स आता सुरुवातीला थोडं रेड ते कलर आहे, बघू शकता. इथलं हे पण बटन दाबतो, हे बघा आता वरती ग्रीन लाईट आली आणि इथलं अजून रेड आहे. तर आता थोड्याच वेळात तो ग्रीन होईल. ग्रीन झाल्या की लगेच टी व्ही लागणार मित्रांनो. हे बघा बटन ग्रीन झाले आणि टी व्ही लागली. एकदम क्लॅरिटी आहे मित्रांनो, एक नंबर क्लॅरिटी आहे मित्रांनो. आणि त्याचे बेनिफिट आम्ही घेतलेले आहे. आता कमसे कम पंचवीस तीस दिवस झाले नॉनस्टॉप चालू आहे मित्रांनो. आणि तुम्ही पण त्या स्कीमचे उपयोग घ्या, त्या स्कीमची माहिती करून घ्या आणि तुमच्या घरी बसवा आणि अनलिमिटेड इंटरनेट एन्जॉय करा मित्रांनो. आणि हे जो स्कीम आहे हे फक्त पन्नास दिवसासाठी आहे आणि त्यानंतर तुम्ही परत रिन्यू करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागेल, नाहीतर कंटिन्यू तुम्ही बंद करू शकता. आणि तेरा ते चौदा हजार रुपयाची किंमत असलेला हा जो फ्री वायफाय आम्हाला त्यांनी फ्रीमध्ये बसवून दिलेला आहे आणि तुम्हाला फक्त फाय हंड्रेड रुपये ॲडव्हान्स द्यावा लागेल मित्रांनो. जर तुम्हाला पन्नास दिवसानंतर नको असेल तर काही प्रॉब्लेम नाही, ते सेटअप बॉक्स घेऊन जातील आणि तुमचा तुम्ही रेग्युलर टी व्ही चालू करू शकता. अशा पद्धतीने आम- आम्हाला फ्री स्कीम भेटलेली आहे. आमच्याच एका मित्रांनी आपल्याला हे सांगितले, त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही हे बसवलेलं आहे. आपलं नॉर्मल इंटरनेट थोडं स्लो असतं, पण हे इंटरनेट अतिशय स्पीड आहे मित्रांनो. हे जो वायफाय बॉक्स आहे एकदम मस्त वर्क करतं, सर्व्हिस एकदम चांगली आहे. आणि तुम्हाला आवडल्यास तुम्ही ट्राय करा. तुम्हाला जर चान्स भेटलं, तुम्ही जर लकी असाल तर. ते सगळ्यांना नाही मित्रांनो, ते फक्त निवडक लोकांना ते ही भेटत असते. आणि तुम्ही इंटरनेटवर सर्च करा, कशी माहिती घ्यायची आणि कशी बसवायची, नक्की तुम्हाला माहिती भेटेल. आणि तुम्ही जवळच्या जे टी व्ही रिपेअर करतात त्यांच्याकडे जाऊन विचारा, हे काय स्कीम आहे, ते नक्की तुम्हाला सांगते. तुम्हाला जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.